आपल्याला कल्पना आहे की योग ही आपली अतिशय प्राचीन संस्कृती आहे. अतिशय प्राचीन अशा प्रकारची ही आपली चिकित्सा पद्धती देखील आहे आणि विशेषतः योग ही रचना अशी आहे की ज्यातनं आज आपण जो कॉन्सेप्ट मांडतो की आरोग्य सेवा कशी असली पाहिजे, हेल्थकेअर कसं असलं पाहिजे, तर ते प्रिव्हेंटिव्ह असलं पाहिजे आणि ते वेलनेस करता असलं पाहिजे. या दोन्ही पद्धती या योगामध्ये आपल्याला त्या ठिकाणी अंतर्भूत दिसतात की ज्यातनं योग हा अनेक आजारांना थांबवण्याचंही काम करतो, आपल्या जीवनामध्ये आनंद आणण्याचं, वेलनेस आणण्याचं काम हे योगाच्या माध्यमातून होतं. आणि आज ज्यावेळी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला एक तणावपूर्ण जीवन हे जगावं लागतं आणि विशेषतः आपण पाहतोय की वेगवेगळ्या प्रकारचे जे काही लाईफस्टाईल डिसीजेस आहेत, जीवन पद्धतीमुळे तयार झालेले जे आजार आहेत, हायपरटेन्शन असेल, त्या ठिकाणी डायबिटीस असेल, असे वेगवेगळे आजार की ज्याचा मोठा प्रादुर्भाव हा आपल्याला समाजामध्ये झालेला दिसतो. त्या सगळ्या आजारांपासनं जर त्या ठिकाणी एक प्रकारे त्याचं प्रिव्हेन्शन करायचं असेल, त्याच्यापासनं दूर राहायचं असेल, तर त्याच्यावर हमखास उपाय आणि उपचार म्हणजे आपली योग पद्धती आहे की जी या लाईफस्टाईल डिसिजेसपासनं, या स्ट्रेसपासनं, सर्व प्रकारच्या तणावापासनं आपल्याला मुक्ती देऊ शकते आणि त्यातून एक प्रकारे उत्तम निरोगी शरीर आणि उत्तम निरोगी मन आपल्याला देऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचं, योग ही जी पद्धती आहे, आसनं जी आपण करतो, त्याच्यामध्ये केवळ शरीराचा विचार झालेला नाही आहे, त्याच्यामध्ये मनाचा, आत्म्याचा, सगळ्या आपल्यातली जी सूक्ष्म शक्ती आहे, आपल्यातली जी चेतना आहे, या चेतनेचा आणि सूक्ष्म शक्तीचा विचार करून ही आसनं तयार झालेली आहेत. त्यामुळे केवळ ज्याला आपण ऑर्थोपेडिक्स म्हणतो तेवढ्यापुरतंही मर्यादित नाही आहेत, तर त्याच्या कितीतरी पुढे एक स्वतःची हीलिंग पॉवर ही या योगासनाच्या माध्यमातनं या ठिकाणी तयार होते. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की जगामध्ये योगासनं आणि योग हा एक अतिशय प्रतिष्ठित अशा प्रकारची उपचार पद्धती म्हणून किंवा व्यायाम पद्धती म्हणून देखील तिच्याकडे पाहिलं जातं.